आल्यानंतर त्याला सर्वात आधी जिल्हा परिषदची, नगरपालिकेची मुख्याधिकारी म्हणून सेवा करावी लागते. लोकांच्या भावनेशी जुळलेले सगळे कामं करावे लागतात. लोकांच्या मूलभूत समस्या काय आहे हे पाहावं लागतं आणि मग लोकांमधनं लोकांच्या समस्या जाणून घेऊन मग कुठं त्याला कलेक्टर आणि SP व्हावं लागतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे, घटनेने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा मूळ विषय आहे, मूळ गाभा हा आहे की सर्वसामान्य नागरिक. आणि म्हणून आपली जे तिन्ही उमेदवार आहेत हे सर्वसामान्य नागरिक आहेत, हे सर्वसामान्याचं काम करणारी मंडळी आहे आणि या सर्वसामान्याची जाण असलेल्या मंडळीला आपल्याला निवडून द्यायचं आहे. 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी आताच आल्या आल्या सांगितलं, रिपब्लिकन सेना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज, त्यांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेबांची ही रिपब्लिकन सेना आहे. या रिपब्लिकन सेनेने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या दोन प्रभागामध्ये उमेदवार उभे आहेत, परंतु नगराध्यक्ष पदासाठी त्यांचा कोणीही नाही आणि त्यांची आपली ऑलरेडी मुंबईला युती झालेली आहे. परंतु आम्हाला बोलण्या चालण्यामध्ये त्या फॉर्म भरण्याचा वेळ निघून गेला आणि आम्ही ती युती करू शकलो नाही. आणि त्या दरम्यान काही प्रभागामध्ये त्यांचे उमेदवार उभे गेले आणि आता उमेदवार उभे झाले आहेत, त्यांना परत घेता येत नाही, म्हणून ते उमेदवारीचे पुरस्कृत उमेदवार आहेत. आपल्याला या सगळ्या प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि रिपब्लिकन सेना युतीच्या अधिकृत उमेदवारांना विजयी करायचा आहे. मला वाटतं आदरणीय पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे मी शिवसेनेचे पश्चिम विदर्भ प्रमुख आदरणीय परागभाऊ पिंगळे यांना मी विनंती करतो, आमच्या या प्रभाग क्रमांक 13च्या तिन्ही उमेदवारांच्या धनुष्यबाण चिन्हापटील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करावा अशी विनंती करण्यासाठी मी त्यांना निमंत्रित करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची
आदरणीय परागभाऊ पिंगळे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना सर्वप्रथम वंदन करतो.
अधिकृत.
आजच्या या बैठकीला मंचावर उपस्थित असलेले आमचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीच्या उमेदवार तेजस्विनीताई राजू चांदेकर, या ठिकाणी उपस्थित आमचे या भागाचे प्रभाग क्रमांक 13चे आमचे दोन्ही उमेदवार शुभांगीताई हदगावकर आणि पवन वसंतराव अराठे, उपस्थित आपण सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि माता, आज 20 तारखेला होणारे जे नगरपालिकेची निवडणूक आहे त्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी या प्रचार बैठकीसाठी आपण जमलो आहोत. आणि 20 तारखेला आपल्याला शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत तेजस्वीनी राजू चांदेकर आणि नगरसेवक पदासाठी शुभांगीताई हदगावकर आणि पवन राठे यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर आपण मतदान करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या समोर या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी या मतदारांना का मतदान करायचं,
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर.
तर सगळ्यात आधी आपल्याला आम्ही सांगू इच्छितो की आमच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या सर्वसामान्य घरातल्या आहेत, तुमच्यासारख्या आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या उमेदवार आहेत. जसं आत्ताच सुरेश भाऊने सांगितलं की झोपडपट्टीपासून त्यांची सुरुवात झाली आणि आज त्या संघर्षाच्या याच्यातून जाऊन राजूभाऊ चांदेकर हे ग्रामपंचायत सदस्य होते त्या ठिकाणी, आणि राजूभाऊ चांदेकरांनी आपल्या मुलीला उच्च विद्या विभूषित केलं. ती MA राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटिकल सायन्समध्ये त्या MA झाल्या आणि पुढे बार्टीची परीक्षा देऊन शिष्यवृत्ती घेऊन त्या दिल्लीला UPSCच्या ट्रेनिंगला गेल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी UPSCचं आपलं ट्रेनिंग पूर्ण केलं आणि 93 वर्षांनी यवतमाळ नगरपालिकेची जी निवडणुकीमध्ये जे आदिवासी आरक्षण आलं महिलेसाठी,
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे.
ती आरक्षण म्हणजे देखील एक संधी आहे, जनसेवेची संधी आहे असं मानून त्या या ठिकाणी शिवसेनेच्या चिन्हावर उभ्या आहेत.
येत्या 20
इतर उमेदवार जे आहेत ते धनशक्तीवाले, आमची जी उमेदवार आहे ती जनशक्तीवाले आहे, सामान्य घरातली आहे, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या अडचणी अडीअडचणी समजून घेणारी आहे आणि म्हणून आपण शिवसेनेला मतदान केलं पाहिजे असं आवाहन करायला आपल्याकडे आलो आहे. यासाठी दुसरं एक कारण आहे की आमचे जे उमेदवार आहेत या ठिकाणी पवन वसंतराव अराठे, अराठे परिवाराला सर्वजण या ठिकाणी ओळखतात. त्यांच्या मातोश्री माधुरीताई अराठे, वसंतराव अराठे हे देखील या भागातून नगरसेवक राहिलेले आहेत. त्या घराला पूर्णच एक राजकीय पार्श्वभूमी आहे आणि समाजामध्ये नेहमीच ते विविध कामं करण्यासाठी पुढाकार घेत असतात. त्याचबरोबर शुभांगीताई हदगावकर या देखील माळीपुरा भागामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य घरातले एक कार्यकर्ता आहेत. आमचे संजय भाऊ हदगावकर जे आहेत त्यांच्या त्या वहिनी आहेत आणि सामान्य घरातले उमेदवार शिवसेनेने दिले आहे. तुम्ही सकाळी 10 पासून तर रात्री सकाळी 6 पासून म्हणा, सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत आपण ज्यांना कधीही आपलं काम सांगू शकतो अशा पद्धतीचे तिन्ही उमेदवार शिवसेनेने दिले आहे आणि म्हणून त्या कारणाने देखील आपण मतदान शिवसेनेला केलं पाहिजे. शिवसेनाला मतदान करताना तिसरं महत्वाचं कारण म्हणजे आज इथे या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित आहेत. महिला भगिनींसाठी ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण, आज 1500 रुपये प्रति महिना त्या योजनेतून सर्व महिला भगिनींना आत्मसन्मान म्हणून एक निधी ज्यांनी उपलब्ध करून दिला, ज्यांनी ST बसमध्ये 50% महिलांना सवलत दिली, ज्यांनी 1.5 लाखाचा आरोग्य विमा जो आहे तो 5 लाखावर नेला, ज्यांनी महिलांना उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षणाची सोय केली, ते एकनाथरावजी शिंदे साहेब हे शिवसेनेचे आहेत, आमचे मुख्य नेते आहेत, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक चांगल्या योजना या ठिकाणी आणल्या होत्या आणि म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब या सर्व उमेदवारांच्या मागे उभे आहेत आणि म्हणून देखील आपण शिवसेनेला मतदान केलं पाहिजे. एवढंच नाही तर यवतमाळ जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, जे आता अवघ्या 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी हजर होणार आहेत, ते पालकमंत्री देखील शिवसेनेचे आहेत. आज जिल्हा नियोजन समिती नावाची एक समिती असते, तिथून जिल्ह्याच्या विकासासाठी निधी दिला जातो. शहरी भागामध्ये जो निधी दिला जातो त्यामध्ये नगरोत्थान योजना असते, दलित वस्ती योजना असते, दलित योजना असते. या योजनांमधून विकासात्मक कामं शहरी भागामध्ये होतात. पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचे इथे आगमन झाले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. येत्या 20 डिसेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील 4 नंबरचे बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजयी करा ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यवतमाळकरांची लेक कुमारी तेजस्वीनी राजू चांदेकर शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीची यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार आहे. येत्या 20 डिसेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील 4 नंबरचे बटन दाबून.
संजू भाऊ राठोड माणूस आपला. वेळ आली समजून घ्या रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. धनुष्यबाण निवडा रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. हो जाती भेद हे विसरायचं नाही कुणी भुलायचं नाही, तो एकच जनतेचा बाली. तन मन धनाने भविष्य केलंय आम्हीच त्याच्या हवाली. अक्का ताई मामू चाचा ओ भाऊजी सारेच ऐकून घ्या रे. वेळ आली समजून घ्या रे, संजू भाऊ राठोड माणूस अरे धनुष्यबाण निवडा रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. वेळ आली समजून घ्या रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. धनुष्यबाण निवडा रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. ओ जाती भेदाला नाही थारा, संविधानाचा करतो आदर. सारे वंदनीय आहे भाऊला, साधू मौलवी खंते फादर. याडी भूमी ताई सारे गोर भाई, सारे ठरवून यारे. वेळ आली समजून घ्या रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. धनुष्यबाण निवडा रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. समजून घ्या रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. धनुष्यबाण निवडा रे, संजू भाऊ राठोड माणूस आपला. शेतकऱ्याचा.